नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे GK24 या मराठी एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, जिल्हा परिषद भरती 2023 कागदपत्रांची यादी जाहीर, निकाल जाहीर, टुडे रिझल्ट update. तर जिल्हा परिषदेचे ज्या ज्या पोस्टसाठी जे परीक्षा संपलेली आहे किंवा पेपर झालेले आहेत त्यांचे निकाल टप्प्याटप्प्याने जाहीर होत आहे. त्याचप्रमाणे आजसुद्धा एका पदाचा निकाल जो आहे तो जाहीर झालेला आहे. आणि पहा, त्यासोबतच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची नोटीससुद्धा आलेली आहे. त्यावरून तुम्हाला पूर्वकल्पना येईल की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस म्हणजेच कागदपत्र तपासणीच्या वेळी कोणकोणते कागदपत्र महत्त्वाचे आहेत जे तुमच्याकडे असणं गरजेचे आहे, त्याचीसुद्धा आपण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्याआधी मित्र हो, आपण जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर अशाच आणि विविध नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून कोणतीही महत्त्वाची अपडेट आपल्याकडून मिस होणार नाही. अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाच्या वेळापत्रकासंदर्भात आज एक नोटीससुद्धा आलेली आहे, त्याबद्दल आपण थोडीशी माहिती घेऊया. पहा मित्रांनो, जर तुम्ही अन्न नागरी पुरवठा या विभागामध्ये अर्ज केलेला असेल तर त्याचं वेळापत्रक जे आहे ते जाहीर झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता, पुरवठा निरीक्षक आणि उच्चस्तर लिपिक या दोन पदांची परीक्षेचं वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. 26 फेब्रुवारी ते 29 फेब्रुवारीपर्यंत तुमची परीक्षा चालणार आहे. तर पहा मित्रांनो, आज जो निकाल लागलेला आहे त्या संदर्भात आपण अगोदर माहिती घेऊया. त्यानंतर तुम्ही ज्या जिल्हा परिषदेमध्ये अर्ज केलेला असेल किंवा ज्या पदासाठी अर्ज केलेला असेल त्याचा रिझल्ट कशा पद्धतीने पाहू शकता तीसुद्धा माहिती घेऊ आणि नंतर वळूया आपण आपल्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या नोटीसकडे. तर पहा मित्रांनो, आज निकाल जाहीर झालेला आहे. या ठिकाणी माहिती तुम्ही पाहू शकता. जिल्हा परिषद government of Maharashtra, date of exam, परीक्षेची दिनांक दिलेली आहे 15 ऑक्टोबर 2023 रोजी परीक्षा झाली होती. त्यानंतर पहा, combine list of qualified candidates in descending order. Descending ऑर्डरमध्ये तुमचे लिस्ट जी आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे. पोस्ट पहा कोणती आहे, ज्युनियर इंजिनियर इलेक्ट्रिकल म्हणजेच कनिष्ठ अभियंता विद्युत या पदाचा निकाल जाहीर झालेला आहे आणि जिल्हा परिषद आहे ठाणे. ठाणे जिल्हा परिषदेअंतर्गत ज्युनियर इंजिनियर इलेक्ट्रिकल या पदाचा निकाल आज जाहीर करण्यात आलेला आहे. तर पहा, निकालाचा फॉर्मॅट जो आहे तो अगोदर तुमचा रोल नंबर, त्यानंतर रजिस्ट्रेशन नंबर, त्यानंतर अप्लाइड कॅटेगरी म्हणजे तुम्ही कोणत्या कॅटेगरीमधून अप्लाय केलेलं आहे ते, नंतर मेल फिमेल, नंतर तुमची जन्मतारीख, डेट ऑफ बर्थ, तुमचं संपूर्ण नाव, नंतर विषयानुरूप तुम्हाला मिळालेले गुण म्हणजे पहा या ठिकाणी तुम्हाला सब्जेक्ट वाईज किती मार्क मिळालेले आहेत ते, त्यानंतर टोटल गुण, नंतर तुमचे डॉक्युमेंट्स, त्यानंतर तुमच्या क्वालिफिकेशन संदर्भात माहिती, एज्युकेशन क्वालिफिकेशन संदर्भात तुमचा डिप्लोमा डिग्री जे काही आहे, हायर क्वालिफिकेशन आणि मिनिमम क्वालिफिकेशन ते संपूर्ण या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तर पहा मित्रांनो, हे झालं ठाणे जिल्हा परिषदेअंतर्गत ज्युनियर इंजिनियर या पदाचं. आता तुम्ही तर विविध जिल्हा परिषदेमध्ये अर्ज केलेला असेल, म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही रत्नागिरीसाठी अर्ज केलेला असू शकतो, अहमदनगरसाठी किंवा अकोलासाठी, अमरावतीसाठी. तर पहा त्याचा निकाल तुम्हाला कसा पाहता येणार आहे. तर गुगलवर म्हणजे गुगल ब्राउझर तुम्ही जर ओपन केलं, ब्राउझर नाही क्रोम असो तुमच्याकडं मोबाईलमधलं जे ब्राउझर असेल ते, त्यामध्ये गुगलवर आपल्याला काय सर्च करायचं आहे, अगोदर ZP आणि तुम्ही ज्या जिल्हा परिषदेमध्ये अर्ज केलेला असेल, म्हणजे फॉर एक्झाम्पल जर तुम्ही अकोला जिल्हा परिषदेसाठी अर्ज केलेला असेल तर यापुढे तुम्ही लिहिणार आहात अकोला.
म्हणजे पहा, अगोदर तुम्हाला ZP लिहायचं आहे आणि त्यानंतर ज्या जिल्हा परिषदेमध्ये तुम्ही अर्ज केलेला आहे त्याचं नाव टाकायचं आहे. हे सर्च केल्यानंतर तुम्हाला जी प्रथम वेबसाईट येणार आहे ती ZPची ऑफिशियल वेबसाईट असेल, त्यावर तुम्हाला जायचं आहे. त्यावर गेल्यानंतर रिझल्टचं किंवा नोटिफिकेशनची सूचना तुम्हाला दिसणार आहे. तर पहा मित्रांनो, तुम्ही या पद्धतीने ज्या जिल्हा परिषदेमध्ये अर्ज केलेला आहे, ज्या जिल्हा परिषदेमध्ये फॉर्म भरलेला आहे त्या जिल्हा परिषदेच्या ऑफिशियल वेबसाईटवरच तुम्हाला तुमचा निकाल पाहता येणार आहे. अशी एक कोणतीही वेबसाईट नाही आहे की ज्यावर सर्व रिझल्ट अपलोड होत आहे. रिझल्ट जे आहे ते त्या त्या जिल्हा परिषदेच्या ऑफिशियल वेबसाईटवर म्हणजे अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध होत आहे. दुसरा पर्याय असा आहे की तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, त्यावर टेलिग्रामच्या ग्रुपवर जाऊन तुम्हाला सर्व वेबसाईट ज्या आहेत जिल्हा परिषदेच्या त्या उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. त्यावर जाऊनसुद्धा तुम्ही ज्या जिल्हा परिषदेमध्ये अर्ज केलेला असेल त्या जिल्हा परिषदेच्या वेबसाईटवर जाऊन तुमचा रिझल्ट चेक करू शकता. तर पहा मित्रांनो, ही होती रिझल्ट चेक करण्यासंदर्भातील पद्धत. तुम्हाला रिझल्ट जो आहे तो ऑफिशियल वेबसाईटवरच पाहायला मिळणार आहे. नंतर वळूया आपण आपल्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या नोटीसकडे. तर पहा मित्रांनो, जिल्हा परिषद कोल्हापूरचं हे 5 फेब्रुवारी 2024 रोजीचं नोटीस आहे. त्यामध्ये पहा, कागदपत्र पडताळणीकरिता 20 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 11 वाजता उपस्थित राहण्याबाबत, म्हणजे हे कागदपत्र तपासणी संदर्भात आहे. पण यावरून आपल्याला एक अंदाज येऊन जाईल की जिल्हा परिषदेमध्ये कोणकोणते कागदपत्र महत्त्वाचे असतात. त्यानंतर पहा, आपण या सूचना ज्या आहेत ते वाचणार नाही आहोत. तुमचा जर पेपर असेल किंवा तुमची जर कागदपत्र तपासणी असेल तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. आपण सरळ येऊया कागदपत्रांकडे. तर पहा, जिल्हा परिषद भरती कोल्हापूर सरळ सेवा या कार्यालयाने प्रसिद्ध करण्यात आलेल्या विस्तार अधिकारी सांख्यिकी. तर पहा, विस्तार अधिकारी सांख्यिकी या पदासाठीचे हे कागदपत्र आहेत. पदासाठी उमेदवारांनी कागदपत्रे पडताळणीस घेऊन यावयाच्या कागदपत्रांची यादी यामध्ये तुम्ही पाहू शकता. संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने भरलेल्या मूळ अर्जाची प्रिंटआउट तसेच परीक्षा फी जमा केल्याचा पुरावा. म्हणजे पहा, एक तुम्हाला तुम्ही जो फॉर्म भरलेला आहे, जो अर्ज भरलेला आहे त्याची प्रिंटआउट लागणार आहे आणि त्यासोबतच तुम्हाला पेमेंटची स्लिपसुद्धा लागणार आहे. म्हणजे तुम्ही अर्ज करताना जे पेमेंट केलं होतं त्यानंतर जी स्लिप असते पेमेंटची तीसुद्धा तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर पहा, दुसऱ्या क्रमांकाचा आहे अर्जदाराची माहिती बरोबर असल्याचे स्वयं घोषणापत्र लागणार आहे. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकाचा आहे शैक्षणिक अर्हतेचा पुरावा. म्हणजे या ठिकाणी पहा, विस्तार अधिकारी जर पद आहे तर त्या संदर्भात असलेली पात्रता. त्यानंतर तुम्ही ज्या पदासाठी अर्ज केलेला असेल, आता विविध पदासाठी आहे, इंजिनियरसाठी आहे, त्यानंतर विस्तार अधिकारी लेखासाठी अर्ज केलेला आहे. तर पहा, विविध पदांसाठी अर्ज केलेला आहे, त्यानुसार जी शैक्षणिक अर्हता त्या पदासाठी म्हणजे आवश्यक आहे ती तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, त्या संदर्भातला पुरावा. त्यानंतर पहा, वयाचा पुरावा म्हणजे तुमच्या डेट ऑफ बर्थचा पुरावा या ठिकाणी. त्यानंतर जन्माचा पुरावा. त्यानंतर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील असल्याबाबतचा पुरावा, म्हणजे तुम्ही जर EWS कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला त्याचं सर्टिफिकेटसुद्धा लागणार आहे. त्यानंतर पहा, राखीव प्रवर्गातून निवड झालेल्या उमेदवारांचे संबंधित प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र आणि जात पडताळणी प्रमाणपत्र, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे. तुम्ही जर एखाद्या कास्टमधून अप्लाय केलेलं असेल तर त्या कास्टचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर पहा, नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र, अर्ज सादर करण्याच्या दिनांकास वैध असणारे प्रमाणपत्र, म्हणजे ज्या दिवशी तुम्ही अर्ज सादर केला होता त्या दिवशी वैध असणारं नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर पहा, पात्र दिव्यांग व्यक्ती असल्याचा पुरावा, म्हणजे समांतर आरक्षणामध्ये तुम्ही जर दिव्यांग व्यक्ती असाल तर तुम्हाला त्या संदर्भातील पुरावा लागणार आहे. त्यानंतर माजी सैनिक असाल तर त्या संदर्भातला पुरावा, त्यानंतर खेळाडूसाठीच्या आरक्षणाकरिता पात्र असल्याचा पुरावा, त्यानंतर अनाथ आरक्षणाकरिता पात्र असल्याचा पुरावा, त्यानंतर महाराष्ट्र राज्याचा अधिवास प्रमाणपत्र, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला डोमेसाईल सर्टिफिकेट लागणार आहे. त्यानंतर पहा, महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील महाराष्ट्र शासनाने दावा सांगितलेल्या 865 गावांमधील मराठी भाषिक उमेदवारांना सक्षम प्राधिकाऱ्याचा विहित नमुन्यातील दाखला. त्यानंतर पहा, विवाहित स्त्रियांच्या नावात बदल झाल्यास त्या संदर्भातील पुरावा, मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा, त्यानंतर लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र, पदवीधर पदवीधारक अंशकालीन असल्याबाबतचे प्रमाणपत्र, त्यानंतर पहा MSCIT अथवा समकक्ष प्रमाणपत्र, त्यानंतर टंकलेखन म्हणजे टायपिंगचं सर्टिफिकेट, त्यानंतर लघुलेखन प्रमाणपत्र, त्यानंतर अनुभव जर असेल तर त्याचं प्रमाणपत्र, नावातील बदलाबाबत प्रमाणपत्र, शासन राजपत्र लागू असल्याबाबत त्याबाबतचा पुरावा, म्हणजे जर तुमचं लग्न विवाहित महिला वगैरे असतील तर त्याबाबतचं मॅरेज सर्टिफिकेट किंवा शासन राजपत्र. त्यानंतर पहा, छायाचित्र ओळख पुरावा म्हणजे तुमचा ID proof. ID प्रूफमध्ये पहा, Aadhaar card, driving licence, PAN card, राज्य निवडणूक आयोगाचं निवडणूक ओळखपत्र म्हणजे तुमचं इलेक्शन कार्ड, त्यानंतर पारपत्र म्हणजे पासपोर्ट, राष्ट्रीयकृत बँकेचे खाते पुस्तक म्हणजे या ठिकाणी बँकेचं पासबुक. तर पहा, तुम्ही ज्या पदासाठी अर्ज केलेला असेल त्या संदर्भात असणारी आवश्यक कागदपत्रे तुमच्याकडे असणं गरजेचे आहे. तर पहा मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी थांबूया. तुमचे काही आणखी प्रश्न असतील तर तुम्ही ते कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता.